आज आपण sitafalrabdi बनवणार आहोत. घरच्या घरी ही sitafalrabdi मस्त टेस्टी आणि क्रीमी कशी तयार करायची ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा लिटर दूध, 4 चमचे दूध पावडर, 2 ते 3 चमचे साखर, पाव चमचा वेलची पूड, आवडीनुसार केशर, 2 सीताफळ. पहिला आपण पाव वाटी थंड दुधात 4 चमचे दूध पावडर घालून छान मिक्स करून घ्यायचं. यातील सर्व गुठळ्या मोडल्या पाहिजेत. दूध पावडर घातल्यामुळे रबडीला दाटसरपणा येतो आणि दूधसुद्धा जास्त आटवायला लागत नाही. आता गॅसवर दूध तापायला ठेवायचं. दुधाला उकळी येऊपर्यंत सीताफळाचा गर काढून घ्यायचा. सीताफळ चांगलं पिकलेलं पाहिजे. अशा पद्धतीने सीताफळाचे 2 भाग करून चमच्याने बियासहित सर्व गर काढून घ्यायचा. आता यातील बिया काढायची सोपी पद्धत म्हणजे हे बियासहित मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी सेकंदभर मिक्सरला लावून घ्यायचं. जास्त वेळ फिरवायचं नाही, नाहीतर यातील बिया फुटू शकतात. तुम्ही पाहू शकता यातील सर्व बिया वेगळ्या झाल्या आहेत. आता यातील सर्व बिया एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. दुधाला चांगली उकळी आल्यानंतर दूध पावडर मिक्स केलेलं दूध घालायचं आणि आपल्याला जेवढा दाटसरपणा हवा आहे तेवढं दूध आटवून घ्यायचं. दूध खूप घट्ट पण करायचं नाही, कारण आपल्याला यामध्ये सीताफळाचा गर घालायचा आहे. आता यामध्ये केशर घालायचं. केशरमुळे रबडीला रंग खूप छान येतो. पाव चमचा वेलची पूड घालायची. 2 ते 3 चमचे साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखरेचं प्रमाण खूप जास्त घालायचं नाही, कारण सीताफळमध्ये सुद्धा गोडवा असतो. मी इथे 500 ml दुधाचं अगदी 200 ml दूध आटवलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. पूर्ण थंड झाल्यानंतर काढून ठेवलेला सीताफळाचा गर घालायचा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं.
तयार झाली आहे मस्त टेस्टी आणि क्रीमी अशी sitafalrabdi. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी sitafalrabdi बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. वरून काजू बदामाचे काप घालायचे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.